ऐन सणासुदीत सोन्याची विक्रमी चढाई, मोडले आजवरचे सर्वच रेकॉर्ड, भाव ऐकूनच धडकी भरेल. पितृपक्षात सोने आणि चांदीच्या दरात प्रचंड चढ उतार दिसून आले. तर नवरात्रीपासून सणासुदीला सुरुवात झाली असून सोन्या चांदीच्या दरातही तेजीचा ट्रेंड सुरू आहे झाला आहे. देशांतर्गत सराफा बाजारात सोन्याची स्पॉट किंमत अठ्याहत्तर हजार रुपयाच्या पुढे गेली असून यंदा धनत्रयोदशी आणि दिवाळीपर्यंत सोन्याची किंमत विक्रमी पातळीवर जाईल असे मानले जात आहे. सोन्या चांदीच्या किमती सध्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. शुक्रवारी सोन्याचा भाव अठ्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रामवर पोहोचला. सोन्याची ही आतापर्यंतची सर्वोच्च किंमत आहे. सोन्या चांदीचे भाव आवाक्याबाहेर गेले आहे. धनत्रयोदशी आणि दिवाळीला सोन्याचे दागिने खरेदी करू इच्छिणाऱ्यांचा खिसा यावेळी चांगलाच रिकामा होऊ शकतो, कारण सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या आहेत आणि येत्या काही दिवसात सोन्याची उच्चांकी चढाई सुरूच राहणार आहे. एकीकडे शेअर बाजारात घसरण होत आहे तर दुसरीकडे सोन्याची झळाळी वाढत आहे. शुक्रवारी सोन्याच्या भावाने नवीन विक्रमी उच्चांक नोंदविला. सणासुदीमुळे सोन्याची मागणी वाढली असून पश्चिम आशियात पसरलेला तणावही सोन्याच्या दरवाढीला कारणीभूत ठरले आहे. सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या. शुक्रवारी सोन्याची किंमत अठ्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये प्रति दहा ग्राम झाली, जी आजपर्यंतची सर्वोच्च किंमत आहे. त्याचवेळी एक दिवस आधी म्हणजेच गुरुवारी प्रति दहा ग्राम सोन्याचा भाव अठ्याहत्तर हजार तीनशे रुपये होता. अशा स्थितीत शुक्रवारी सोन्यात दीडशे रुपयाची वाढ झाली. सध्या सोन्याच्या किमतीत नरमाई येण्याची शक्यता नसल्याने यंदा सणासुदीला सोने नवा उच्चांक गाठू शकतील असे मानले जात आहे. सणासुदीच्या काळात ज्वेलर्स आणि किरकोळ ग्राहकांकडून वाढलेल्या मागणीमुळे शुक्रवारी दिल्लीच्या सराफा बाजारात सोन्याचा भाव सर्वकालिक उच्चांकावर उसळला. ऑल इंडिया बुलियन असोसिएशनच्या माहितीनुसार चांदीचा भावही एक हजार पस्तीस रुपयांनी वाढून चौऱ्याण्णव हजार दोनशे रुपये प्रति किलो झाला. म्हणजेच एका दिवसात दोन्ही मौल्यवान धातूंनी मोठी झेप घेतली. सणासुदीत सोन्याचे भाव कडाडले. गणोत्सवाच्या सोन्याच्या दरवाढीचे मुख्य कारण असून नवरात्रीचा सण सुरू होताच पिवळ्या धातूची मागणी वाढली, ज्याचा परिणाम किमतीवर दिसून आला आहे. व्यापाऱ्यांच्या मते नवरात्रीच्या काळात सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. परिणामी मागणी वाढल्यामुळे सोन्याच्या दरात वाढ झाली. भारतात सणासुदीचा हंगाम सुरू झाल्यामुळे बाजारात सोन्या आणि चांदीची मागणी वाढली, म्हणून दोन्ही धातूमध्ये दरवाढ नोंदवली गेली. सोन्याच्या विक्रमी दरवाढीचे कारण काय? इराक आणि इस्रायल यांच्यातील युद्धजन्य परिस्थितीमुळे सोन्याची भरा सोन्याने भरारी घेतली आहे. दोन्ही देशामध्ये युद्ध अधिक तीव्र झाल्यास तेलाच्या किमतीसुद्धा वाढतील असे गुंतवणूकदाराचे मत आहे, ज्यामुळे महागाई वाढेल. अशा परिस्थितीत सोने सुरक्षित गुंतवणूक म्हणून काम करेल. त्यामुळे परदेशी गुंतवणूकदारही सोन्याकडे वळत आहेत. सोन्याची किंमत आणखी वाढणार की कमी होणार? येत्या काळात सोन्याच्या किमती घट होण्याची शक्यता नसल्याचे एक्सपर्टचे मत आहे. धनत्रयोदशीला सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढेल, तर त्यानंतर लग्नसराईचा हंगाम सुरू होईल. अशा स्थितीत सोन्याची मागणी आणखी वाढेल. त्यामुळे आगामी सणोत्सव आणि लग्नसराईचा हंगाम पाहता सोन्याचे भाव खाली येण्याची शक्यता दिसत नसून पुढील वर्षी होळीच्या आसपास काहीची घट होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. जय नरहरी. आपणास आजची माहिती कशी वाटली ते आपण कॉमेंट्समध्ये अवश्य लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तसेच व्हिडिओ आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.